ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. आजचा हा अध्याय कर्ज, अडथळे, भीती, शत्रुबाधा आणि अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण देणारा अत्यंत प्रभावी अध्याय आहे. ज्या भक्तांच्या जीवनामध्ये वारंवार अडचणी येतात, कामे अडकतात, मन अस्वस्थ राहतं, त्यांच्यासाठी मार्तंड विजय ग्रंथातील अध्याय 34 हा एक दिव्य कवच आहे. डोळे मिटा, मन शांत करा आणि संपूर्ण श्रद्धेने हा पवित्र अध्याय ऐका. अध्याय 34वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जय भक्त कामकल्पद्रुमा, जय जय मुनी विश्रामा, जय जय देवा पुरुषोत्तमा. म्हाळसावरा त्रितापशामका. या अध्यायी प्रश्न सुंदर, मल्लासुरांचे जन्मांतर, मणिचूल पर्वत विख्यात धरावर. हे दोन प्रश्न जाणीजे. श्वान प्रिय का देवासी, अश्ववाहन झाले स्वामींसी, लंगर तोडूनी वाघे तोषवती शिवासी, ऐसे पाच प्रश्न जाणीजे. मल्लासुराचे जन्मांतर. पूर्वी विष्णू कर्णापासून मळाचे दैत्य झाले उत्पन्न, मधुकैटभ नामे बळसंपन्न, विख्यात असते त्रिभुवनी. त्यांनी युद्ध केले दारुण, जिंकिला असेल लक्ष्मी रमण. मग विष्णूने वर मागून असुर शिरे छेदिली. दैत्य मरणकाळी विष्णूसी बोलले, म्हणे रे युद्ध तुझ जिंकिले, परिमनी एक राहिले, महामाया आधी शिव जिंकावे. विष्णू म्हणे एका वचन, पुढे दैत्यकुळ होईल उत्पन्न, त्यांचे वंशी जन्म घेऊन युद्धी महामाया शिव दोष विजय. पुढे कश्यपाची श्रीदिती सर्वात ज्येष्ठ असे निश्चिती, तिचे उदरी हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू दैत्यपती जन्मले असती प्रतापे परम. ज्येष्ठ हिरण्याक्ष बळ संपन्न, त्याने तपे तोषविला कमळासन, वर प्रसाद लाधून त्रैलोक्याधीश झालासे. पृथ्वीची घडी करून घेऊन समुद्री बैसे जाऊन, यज्ञ यागादी हवन राहिली असते ते काळी. यज्ञ भागाचे भांडण देवा दैत्यांचे असे दारुण, म्हणून हिरण्याक्ष कर्मभूमी घेऊन समुद्रामाजी बैसला असे. देवास दुःख झाले दारुण, यज्ञ भाग न मिळे तया लागून. मग इंद्रादिदेव संपूर्ण सत्यलोकाप्रती गेले. ब्रह्मदेवास स्तवून सुप्रसन्न केला कमळासन, म्हणती हिरण्याक्ष घरा घेऊन समुद्रामाजी गेलासे. यज्ञ यागादी कर्मे राहिली, संपूर्ण कर्ममार्गे बुडाली. तुम्ही कृपाळू होऊन या वेळी आज्ञा करीजी दातारा.
तेव्हा तो चतुरानन करी विचार चित्ती, प्रसन्न होईल लक्ष्मीपती. तरीच हा दैत्यनाश पावे निश्चिती, ना तरी नाटोपे कवनासी. मग ध्यानस्थ शेषशायी स्मरे, मानस पूजा करुनी वाहे कल्हारे. दैत्यनाशक करता शारंगधर, कर्मस्थापन शीघ्र करी. तव ब्रह्मदेवास शिंक आली, तत्काळ नासिकाद्वारे पडली आळी. संपूर्ण देव पाहती सकळी, सर्वांस आश्चर्य झालासे. तव आळी वृद्धी ते पावली, आकाश भेदित गेली ते वेळी. सुकरूपे विष्णुमूर्ती अवतरली, देवस्तविती बद्धपाणी. हे नारदे पाहून नयनी, तत्काळ पातला पाताळ भुवनी. हिरण्याक्षी बोले गंभीरवाणी, म्हणे शत्रू तुझा अवतरला. ऐकताच हिरण्यक्षोभला, उसळून जळाबाहेर आला. नारद त्वरित सत्यलोकास गेला, वराह वृत्त निवेदिले. म्हणे हिरण्याक्ष जळांत, उसळी मारुनिया तुझ शोधित. म्हणे शत्रू निर्दाळित क्षणात, संशय किमपि असेना. नारदांचे वचन श्रवण करून, वराह शोभे अति दारुण. तत्काळ जळी उडी टाकून, हिरण्याक्ष केशी कवळला. पृथ्वी दाढेवर ठेवून, दैत्यांस युद्ध करी दारुण. मल्लयुद्ध झाले बलवर्धन, देव कौतुक नयनी पाहती. असुर परमप्रतापी रणशूर, वराह युद्धी केला जर्जर. मग धरुनिया निशाचर, चिरोन दोन शकले केली ती. पृथ्वीची घडी उकलून, दोन शकले ठेवली दडपण. चतुष्कोणी दिग्गज ठेवून, समान धरा केली असे. देवास सुख झाले विशेष, यज्ञ याग झाले बहुअस. यज्ञ भाग भक्षून प्रचंडाश, सुख संपन्न झाले ती. हिरण्याक्षाचा बंधू कनिष्ठ, हिरण्यकश्यपू दैत्य दृष्ट. तप करीतसे दारुण नष्ट, गुप्तरूपे जाणीजे. काही काळ लोटल्यावरी, तप समुद्री झाली भारी. अस्थितून ज्वाला उठली ते अवसरी, सत्यलोक भेदित गेलीसे. ब्रह्मदेव गजबजून, म्हणे दैत्यांचे तप झाले दारुण. माझी प्राप्ती व्हावी म्हणून, बहुत श्रम भोगीतसे. ब्रह्मदेव सुप्रसन्न होऊन, हिरण्यकशिपूपाशी आला त्वरे करून. तव अस्थितून ज्वाळा उठवून, गगनभेदित गेलीसे. कमंडुलीचे जळ प्रोक्षून, दैत्य सावध करी कमळासन. दैत्य प्राणिपात करून, वरप्रसाद लाधला. त्रैलोक्यीचा अधिकार करी, देवास दुःख देतसे भारी. विष्णुद्वेष्टा दुराचारी, यज्ञभाग भक्षितसे. ऐसे निष्कटंक राज्य, हिरण्यकशपू करी दुर्जय. देवास येऊन अपजय, मेरुगुहा सेविती. दैत्यांची वृद्धी झाली विशेष, कोणी तोषवती व्योमकेश, कोणी तोषवती सत्यलोकेश. उग्रतपे करोनिया, 1 अब्ज 60 कोटी 30 लक्ष 10 सहस्र एकवटी. 710 वर्ष परमेष्टी, 5 मास 3 दिवस राज्य करी. त्या हिरण्यकशिपूचे उदरी 3 पुत्र जन्मले जे दुराचारी. ज्येष्ठ पुत्र विष्णू उपासक निर्धारी, जन्मला असे पवित्र जो. प्रल्हाद ज्येष्ठ पुत्र विष्णुभक्त, अनुदाह अनिवार उन्मंत. निराध प्रतापी विख्यात, जनास पीडाकारक जे.
याजपासून दैत्यांची उत्पत्ती, प्रसर झाला त्रिजगती. शुंभ निशुंभ दैत्यपती निर्हाद कुळी जन्मले. त्यांनी युद्ध केले दारुण, महामाया तोषवली युद्ध करून. शेवटी मायेचे होते निधन, पावते झाले दैत्यपती. तेच मणिमल्ल नामे प्रतापे शूर, त्यांनी युद्धी तोषविला शंकर. हे मणिमल्लाचे जन्मांतर यथा किंचित सांगितले. मणी दैत्य प्रतापवंत उत्पन्न केला नूतन पर्वत, त्याचे नाव मणिचूल निश्चित, नाव ठेवी दैत्येश्वर. त्याच पर्वतावर नूतन विशाल बसवले पट्टण, त्याचे नाव मणिपूर ठेवून स्वराज्य करती त्रिभुवनींचे. अमरावतीहून शतगुणी शोभित, रत्नखचित मंदिरे लखलखित. जिच्याद्वारी अमर तिष्ठित, मल्ल आज्ञा वंदुनी सदा. हे मणिचूल पर्वतीचे अभिधान व्हावयाचे सांगितले कारण. आता श्वानप्रिय त्यांचे वर्णन करू श्रोत्यांसी यथामती. बळीस पाताळी घाली शारंगधर, तेव्हा बळीचे द्वारी होऊनी किंकर. दैत्याची उदार शक्ती पाहुनी थोर, संतोषाते पावला. परी अंतर सुख न वसे, म्हणे बळीचा द्वारपाळ झाला असे. ते सामवेद गातसे, तेने वामन शोभला. म्हणे रे समय न लक्षिता, गात बैसलासी तू आता. श्वान होऊनी फिरे भ्रांता, मृत्युलोकी निजकर्मे. सामवेद भय पावोन, विनवी वामना लागून. म्हणे माझा अपराध जाणून, शाप दिदला दयाळा. तरी आता कृपा करी, उशाप देऊन उद्धार करी. तेव्हा वामन म्हणे औधारी, शिवद्वारी राहे सदा. शिव कृपाळी होऊन काळे तुझे करेल उद्धरण. म्हणून सामवेद होऊनी श्वान, शिवद्वारी वसे सदा. मनी युद्धास प्रवर्तला, जाऊनी अश्वावर बैसला. ते पाहुनी शंकर भोळा, चंद्रा लागी आज्ञा करी. म्हणे तू अश्व होईल सत्वर, आज्ञा वंदुनी निशाकर. अश्व झाला साळंकार, परमचपळ असे तो. त्या अश्वावर करी आरोहण, दैत्य मस्तक टाकीला छेदून. त्या दिवसापासून अश्ववाहन प्रिय असे देवासी. कोणे एके अवसरी सुशर्मा ब्राह्मण दुराचारी, वाघ्यासी म्हणे तुझा मल्हारी, बहुबंध हो करी तोडतसे. हे लोहाची शृंखला दुर्धर, हे तू आपले कंठी बांधून या करी नामोच्चार. एकदा आसडिता तुटली तर सत्य आम्हा वाटेल. वाघ्या विस्मय पावला, म्हणे काय करावे या संकटाला. हृदय मार्तंड स्मरे वेळू वेळा, संकटहारक नाम तुझे बहुमोचक अभिधान. सहस्रनामी ऐकोन जगी म्या वाखाणिले प्रमाण, त्याची लाज तुझला असे. वाघ्या बोले ब्राह्मणांसी, म्हणे रे या लंगराची कथा कायसी, त्रैलोक्य पाळथे घालावयासी. स्वामी माझा समर्थ असे. लंगर कंठी बांधून कडीसी गोविला न लागता क्षण, एक झटका मारता तुटून गेला असे तत्काळ. ब्राह्मण घाबरला चित्ती, म्हणे व्यर्थ छळले वाघ्याप्रती.
त्वरित येऊनी गृहाप्रती सर्व वृत्त निवेदिले. स्त्री म्हणे, हो तुम्हास काय झाले? तुम्ही वाघ्यास कैसे छळले? वाघ्या समजावा या वेळे, तरी तूच सुख पावाल. ऐसे दोघे करती विचार, त ब्राह्मणाचे अंगी झाला भ्रम. आरोळी मारी वारंवार, श्वाना ऐसा भुकत असे. स्वकीय परकीय मिळाले जन, स्त्री रडे दीर्घस्वरे करून. ब्राह्मण धावे डसावया लागून, जन सर्व पळाले. आप्त जाती वाघ्यापाशी, वर्तमान निवेदले सर्व त्यासी. वाघ्या म्हणे, जे काही मजशी समजत नसे निश्चये. जरी कृपा करील म्हाळसावर, तरी ब्राह्मण पडे पार, ना तरी हा अनर्थ थोर झाला असे प्रसादे. तेव्हा ती ब्राह्मणांची स्त्री साध्वी देव्हारी मार्तंडास विनवी, म्हणे आता कृपा करावी, सर्व अपराध क्षमा करी. भाक ठेवूनी केला नवस, अनवाणी येऊ यात्रेस. वारी मागे शुष्क धान्यास, शंका चित्ती न धरिता. ते धान्याची भाकर करून, गोमूत्रात भक्षी नेम धरून, ब्राह्मणांचे अंगी भंडार चर्चून नित्यनेम करीतसे. ऐसे 3 संवत्सर ब्राह्मण पीडित असे फार. त्याचे स्त्रीचा पाहुनी निर्धार, संतुष्ट झाला म्हाळसापती. ब्राह्मण पीडेपासून मुक्त झाला, यात्रेस पादचारी निघाला. अभिमान सर्व गळाला, भक्तीस तत्पर झाला असे. त्या दिवसापासून वाघे लंगर स्कंदी करीती धारण, लंगर तोडीती आवेशी करून, मल्हारी नाम उच्चारुनी. ऐसे 5 प्रश्न करून सांगितले संक्षेपे श्रोत्या लागून. राहिले प्रश्न पुढील अध्यायी जाण, निरोप यथामती. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर, लक्ष्मी नारायणाचा कुमर, अभिधानसे गंगाधर, उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जे. श्री म्हाळसा कांतार्पणमस्तू. आजचा अध्याय 34 ऐकल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. भैरवनाथांची कृपा आपल्यावरती सदैव राहील. आपल्या आयुष्यातील संकटे दूर होतील. कर्ज, अडथळे, भीती, शत्रुबाधा आणि अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण मिळेल. जो कोणी हा अध्याय रोज श्रद्धेने ऐकेल त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कार घडेल. हा अध्याय इतर भक्तांपर्यंत पोहोचवा आणि चॅनेलला Subscribe करा. जय भैरवनाथ असा पवित्र मंत्र कमेंटमध्ये नक्की लिहा. जय भैरवनाथ, जय मार्तंड भैरव.